लोकनेते, महाराष्ट्र विधान परिषद माजी आमदार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चळवळीतील झुंजार व स्वाभिमानी नेते, the Buddhist society of इंडियाचे माजी अध्यक्ष, चैत्यभूमीचे शिल्पकार, बौद्धाचार्यांचे जनक, माजी श्रामणेर पंडित काश्यप, सूर्यपुत्र भैयासाहेब यशवंतराव भीमराव आंबेडकर यांची 112वी जयंती गुरुवार दिनांक 12 डिसेंबर 2024 रोजी 5 वाजेच्या दरम्यान भैयासाहेब यशवंतराव आंबेडकर तैलचित्र भव्य रथ रॅलीचं आयोजन the Buddhist Society of India Nashik जिल्हा व नाशिक शहर शाखा यांच्या विद्यमानं करण्यात आलं होतं.
सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकरांचा, सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकरांचा, बौद्धाचार्यांच्या जनक भैयासाहेब आंबेडकरांचा, सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकरांचा.
बिटको पॉईंट चौक ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळा रोड मार्गे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्रिशरण पंचशील घेण्यात आले. सदर रॅली नाशिक रोड येथील ऐतिहासिक महाकर्मभूमी विहारात भैयासाहेब यशवंतराव भीमराव आंबेडकर यांच्या जीवन कार्यावर प्रवचन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. The Buddhist society of इंडियाच्या वतीनं बौद्धाचार्य परीक्षा उत्तीर्ण झालेल्या माजी श्रामणेरांना मान्यवरांच्या हस्ते बौद्धाचार्य प्रमाणपत्रानं सन्मानित करण्यात आलं. यावेळी भंते सुमेध बोधी, अविनाश शिंदे, सुहास पवार, जिल्हाध्यक्ष प्रवीण बागुल, कामगार नेते राजू जगताप, चावदास भालेराव, प्रकाश जगताप, रत्नाकर साळवे, विजय गांगुडे, प्रकाश बागुल, पी.के. गांगुडे, विश्वनाथ भालेराव, विलास गांगुडे, रविकांत भालेराव, प्रभाकर कांबळे, अमोल घोडे, सनी जाधव, तुषार भालेराव, लीना खरे, माधुरी निकम, चंद्रकला गांगुर्डे, नंदू जाधव, रेखा दिवे, कविता बोर्डे, वंदना निकम, रोहिणी कांबळे आदींचे धम्म उपासक उपासिका समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष एस.एल. जाधव हे होते, तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शरद भोगे यांनी केलं.
भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून या ठिकाणी उपस्थित असलेले संस्थेचे ज्येष्ठ आमचे भंतेजी सुमेध बोधीजी यांनाही मी पंचांग प्रणाम करतो. आज 12/12 म्हणजे आज भैया साहेबांचा जन्मदिवस. बऱ्याच लोकांना माहीत नाही आहे की भैयासाहेब कोण आहे. बाबासाहेबांचे पहिले सुपुत्र भैयासाहेब म्हणजेच यशवंतराव भीमराव आंबेडकर या माणसाने बाबासाहेबांच्या पश्चात जे कार्य केलं ते कार्य अतिशय वंदनीय असं कार्य आहे. ते नागपूरपासून तर मुंबईपर्यंत म्हणजे दादरपर्यंत जिथं आज चैत्यभूमी आहे ती चैत्यभूमी देखील भैयासाहेबांनी तिची निर्माण केली. भैयासाहेबांनी अनेक कामं केले. त्यापैकी ज्यावेळेस बौद्धांचा प्रश्न निर्माण झाला आणि त्यावेळचे प्राईम मिनिस्टर मोरारजी भाई यांनी त्यांना विचारलं का तुम्हाला बौद्ध व्हायला कोणी सांगितलं? त्यावेळेस भैयासाहेब त्यांना ठणकावून बोलले की जे भारताचे घटनाकार माझे वडील आहेत त्या माझ्या बापाने मला सांगितलं का तुम्ही बौद्ध व्हा, आणि म्हणून भैयासाहेबांनी बौद्धाचार्यांची निर्मिती केली. बौद्धाचार्य हा असा वर्ग निर्माण केला का प्रत्येक घराघरामध्ये आज बौद्धाचार्य निर्माण झालेला आहे. तो सुशिक्षित आहे, तो निर्व्यसनी आहे, तो प्रामाणिक आहे, तो पंचशिलेचं पालन करणारा आहे, अष्टशिलेचं पालन करणारा आहे. भंतेजींच्या खालोखाल त्याचं वर्तन असतं आणि तो बाबासाहेबांचं आणि तथागत भगवान गौतम बुद्धाच्या अभ्यासात तो तरबेज आहे. तो आपल्या समाजाचा एक शिक्षक आहे. अनेक श्रामणेर शिबिरं भैयासाहेबांच्या माध्यमातून राबवण्यात आले. आज आम्ही या नाशिक परिसरामध्ये संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचे शिबिरं राबवत असतो. 24 प्रकारची शिबिरं राबवत असतो. त्यामध्ये सर्वात मोठं शिबिर असतं ते श्रामणेर शिबिर असतं. म्हणून आज समाजामध्ये कुठलाही कार्यक्रम होत असेल तर तो बौद्ध पद्धतीनेच होतो, हे मला आनंदाने सांगावंसं वाटतं. भैयासाहेबांनी बाबासाहेबांची हयात, बाबासाहेबांच्या नंतर त्यांची जी प्रिंटिंग प्रेस होती ती चालवली आणि भैयासाहेबांनी समाजाला पुढं नेण्याचा प्रयत्न केला. एवढंच मी आजच्या प्रसंगी बोलतो, थांबतो. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम.
मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.